काल श्रावण सोमवार असल्यामुळे आईचा उपवास असतो, त्यामुळे आई म्हणाली स्वयंपाक बनवून ठेवशील. तर आज मी श्रावण सोमवार स्पेशल उपवास सोडण्यासाठी काहीतरी वेगळं बनवणार आहे. नमस्कार, मी निकिता, निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण कुकरमध्ये तेल घालू. तेल तापलं की जिरे, मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की इथे मी चार बटाटे घेतले आहेत, त्यावरची साल काढून घेतली आहेत. दोन टोमॅटो, दोन हिरवी मिरची, यामध्ये काही मसाले घातले, धने पावडर, किचन किंग मसाला, गरम मसाला, अगदी थोडी हळद घालायची आहे आणि लाल तिखट एक चमचा इथे मी वापरला आहे. तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला. काश्मीरी लाल मिर्च, बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीपुरता मीठ टाकून यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. ही भाजी एकदम झटपट बनते आणि खूप कमी वेळात बनते. यामध्ये आपल्याला तडका वगैरे मारायची पण गरज पडत नाही. तर आपल्याला कुकरचं झाकण लावून तीन ते चार आपल्याला कुकरच्या सिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर कुकरची सिटी येईपर्यंत आपण इथे मी मुंगाची डाळ दोन तास भिजत घातली होती. डाळ पण मस्त अशी भिजली गेली. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळद आणि वाटलेली आपल्याला यामध्ये मुंगाची डाळ घालायची आहे आणि व्यवस्थित वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जर पाणी लागत असेल तरच पाणी यामध्ये घालू शकता. तर अगदी थोडं मी यामध्ये पाणी घालणार आहे, कारण मुंगाच्या डाळीलाच पाणी सुटलं होतं, त्यामुळे आपल्याला थोडंच पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर पुरीचं कणिक आपल्याला घटसर असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण पुरी लाटायसाठी घेऊया. तर थोडं हाताला तेल लावून आपण पुरी लाटून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर बघा, मस्त अशी इथे मी पुरी लाटून घेतली आहे आणि कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलं आहे. तेल मस्त असं आपलं तापलं गेलं, त्यामध्ये आपण पुरी टाकूया आणि लो मीडियम फ्लेमवरती मस्त अशी आपण पुरी तळून घेऊया. तर बघा, मस्त अशी टम्म पुरी आपली फुगली आहे. तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी आपण तळून घेऊया. तर बघा, पुरीचा रंग पण चेंज झाला आहे. आता आपण पुरी तेलामधून काढून घेऊया.
तर आपली भाजी शिजली की नाही ते बघूया. तर बघा, मस्त असे आपले आलू शिजले गेले. आता आपण याला मॅश करून घेऊया. वाटल्यास तर तुम्ही यावरती तडकासुद्धा मारू शकता. वरतून मी बारीक कापलेली कोथिंबीर घातली आहे. मस्त अशी आपली चमचमीत आलूची भाजी तयार आहे. आता आपण याला पुरीसोबत सर्व करून घेऊया. तुम्ही पण या पद्धतीने झटपट अशी आलूची भाजी आणि मुंगाची पुरी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.